नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, इथं समोर अ, दुकान आहेत ना इकडे, त्या दुकानामध्ये एक sap शिरलेला आहे आणि तो sap काढण्यासाठी आपला मित्र येतोय अ, मनोहर म्हणून. आता थोड्या वेळात येणार आहे तो, बघूया आपण आता sap कसा काढतो तो, लगेच दिसेल आपल्याला. चला बघूया आता इकडे. काय गाडी डायरेक्ट मोठे तो गाडीत घुसला गेला का?
गाडी घ्यायचा.
डायरेक्ट घुसला आतमध्ये पूर्ण.
नाही येणार.
आतमध्ये घुसला वाटते तो पुरा. दिसते का?
धामण नाव आहे रे.
Nagin आला आला आला. ह्यो काय अक्का ह्याची काय टाकला पिशवी नाही का बघ हँड.
संपला वाडा.
सर्पमित्र येतो.
घे मोबाईल, घे मोबाईल घे.
एक मिनिट. सर्पमित्राने छानपैकी sap पकडलेला आहे. आतमध्ये गेला होता पण दुकानाच्या बाहेर पकडला त्याने पळता पळता. चलतंय, आपण इथेच एंड करूया मित्रांनो, पुढे बघूया आता. Bye bye, take care.